धामणगाव येथील रेल्वे फाटक दोन दिवसासाठी राहणार बंद, अंडरब्रिजचा मार्ग वापरण्याचे रेल्वे विभागाचे आवाहन. धामणगाव रेल्वे शहराच्या मध्यभागी असलेले मध्य रेल्वेचे फाटक क्रमांक चौऱ्याहत्तर आवश्यक मेंटेनन्सच्या कामासाठी सतरा डिसेंबरच्या सकाळी नऊ वाजतापासून ते अठरा डिसेंबर सायंकाळी सहा वाजतापर्यंत या दोन दिवसासाठी बंद राहणार आहे. रेल्वे मेंटेनन्स कामासाठी रेल्वे फाटक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती रेल्वे विभागाकडून चांदूरचे सिनियर सेक्शन इंजिनियर यांनी दिली आहे. त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून अंडरब्रिजचा वापर करावा लागत आहे. मध्य रेल्वेमुळे धामणगाव शहर दोन भागात विभागले गेले आहे. धामणगाव रेल्वे येथील गांधी चौकाजवळ रेल्वे फाटक आहे, परंतु मेंटेनन्सच्या कामासाठी हे रेल्वे फाटक दोन दिवसासाठी बंद राहणार आहे. त्यामुळे पर्यायी मार्ग म्हणून अंडरब्रिजचा वापर करावा लागत आहे.